नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण profex super या कीटकनाशकाविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर याच्यात मुख्य घटक जर बघायला गेलं तर आपण profenofos आपल्याला 40%, त्यामध्ये अजून आपल्याला cypermethrin 4% आपल्याला यामध्ये घटक बघायला मिळतो. तर जर आपण बघितलं हे कोणकोणत्या कीटकांवर आपल्याला काम रोकथाम करण्याचे काम करत असते, तर हे सर्वच प्रकारच्या रसशोषक किडी तसेच आळ्या आणि बोरोर किडींवर हे नियंत्रण ठेवण्याचे काम करत असते. तर मित्रांनो, आपल्याला मार्केटमध्ये अनेक प्रकारचे आपल्याला उत्पादनं हे बघवायला मिळतात, याच कंटेंटचे आपल्याला उत्पादनं बघवायला मिळतात. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं, एक रुद्राक्ष या कंपनीचे आपल्याला प्रोफेसॉर 404 नावाने आपल्याला उत्पादन बघवायला मिळते. त्यानंतर सेजंटा कंपनीचे आपल्याला पॉलिथ्रिन सी या नावाने उत्पादन आपल्याला बघवायला मिळते. PL कंपनीचे आपल्याला रॉकेट या नावाने उत्पादन आपल्याला बघवायला मिळते. त्यानंतर ग्लोबलचे आपल्याला रॉकर या नावाने उत्पादन बघवायला मिळते. त्यानंतर अल्बकचे आपल्याला बॉस्फोरस गोल्ड या नावाने आपल्याला उत्पादन बघवायला मिळते व कटियानी याचे आपल्याला प्रोफेसिप या नावाने आपल्याला उत्पादन बघवायला मिळते. तर मित्रांनो, अनेक प्रकारचे आपल्याला उत्पादनं एकाच कंटेंटचे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर आपण थोडक्यात आता profex super विषयी माहिती बघूया. तर profex super हे nagarjuna कंपनीचे उत्पादन आहे. यामध्ये आपल्याला घटक जर बघायला गेलं तर profenofos 40% प्लस आपल्याला cypermethrin आपल्याला 4% EC फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. तर हा घटक याची जर आपण मोड ऑफ ॲक्शनबद्दल जर आता आपण माहिती बघायला गेलो तर हे profex super हे कीटनाशक दोन सक्रिय घटकांचे अत्यंत प्रभावी संयोजन आहे आणि profenofos आणि cypermethrin हे आपल्याला संयोजक घटक आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं जर बघायला गेलं तर profenofos आपल्याला 40% मुख्य सक्रिय घटक एक ऑर्गनोफॉस्फेट आहे, ज्यामध्ये प्रणालीगत कीडविरोधी क्रियाफल आहे. त्यानंतर तिसरं जर आपण बघायला गेलो तर cypermethrin आपल्याला 4% यामध्ये बघायला मिळतो, त्यामध्ये दुय्यम सक्रिय घटक आहे व एक कृत्रिम पायरेथ्रॉइड आहे, ज्यामध्ये जलद नॉकडाऊन आणि शक्तिशाली अविशिष्ट क्रियांमध्ये हा घटक आपल्याला ओळखला जातो. हे कीटनाशक आपल्याला किडींच्या मज्जाव संस्थेवर नुकसान करत असते, ज्यामुळे किडींचा पक्षाघात आणि मृत्यू होतो. सायपरमेथ्रिनच्या जलकृतीमुळे प्रोफेनोफॉसच्या अवशिष्ट प्रभावामुळे दीर्घकाळ टिकणाऱ्या संरक्षण profex super त्वरित कीड नियंत्रण प्रदान करत असते.
याचा आपल्याला उपयोग जर बघायला गेलं तर हे आपल्याला प्रतिबंधक आणि उपचारात्मक दोन्ही परिस्थितीमध्ये आपण याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर आपण कोणकोणत्या किडींवर हे आपण वापरू शकतो, म्हणजे आपल्याला नियंत्रण देऊ शकते, या संदर्भात बघूया. तर याच्यामध्ये आपल्याला मुख्य मावा, फुलकिडे, पांढरी माशी, तसेच लिप हार्पर्स, पिठ्या टेकून, कोळी, सुरवंट, फळमाशी, स्केल कीटक, नागाळी, लष्करी अळी, एअरविग्स, कटवर्स, मुंग्या आणि सर्व बोरर कीटक यामध्ये आपल्याला बघावयास मिळतात. आपण हे सर्वच पिकांमध्ये आपण वापरू शकतो. त्यामध्ये जर बघायला गेलं तर भात, गहू, मक्का, सोयाबीन, बटाटा, टोमॅटो, कोबी, फ्लावर, द्राक्ष, केळी, सफरचंद, संत्री, लिंबू अशा अनेक पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर याचा आपण जर प्रमाणाबद्दल जर बघायला गेलं तर आपल्याला 2 मिलीलिटर आपण प्रति लिटर याचा वापर करायचा आहे. त्यानंतर 30 मिली आपण 15 लिटर पंपासाठी आपण वापरू शकतो. तसेच 300 मिली आपण एकरी फवारणी पण याची आपण करू शकतो. तर मित्रांनो, ही झाली आपण profex super या कीटकनाशकाविषयी थोडक्यात माहिती. तर जे पण शेतकरी बांधवांना अजून काही डाऊट्स असले, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या पिकाची स्टेज सांगून आपल्या पिकाला काय प्रॉब्लेम आहे आपण थोडक्यात आपण कमेंटमध्ये टाकू शकता. त्यावर मी नक्की तुम्हाला फवारण्यांचे शेड्यूल सांगेल. तसेच काही शेतकऱ्यांना जर अडचण असेल तर आपला स्क्रीनवर मोबाईल नंबर पण आहे, तो त्याने आपल्याला कॉल पण करू शकता. तर माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.